यानंतर साधना मॅडम आपल्याशी कवितेच्या माध्यमातून संवाद करतील.
नमस्कार. माझ्या कविता त्यांना काही दिवसांपूर्वी त्यांच्या कुंडलीत अनपेक्षित प्रवास योग आहे असं कळलं. असं कळलं मात्र त्या पटापट वहीतून बाहेर पडल्या आणि मुंबई पुणे प्रवास करून पुण्यनगरीत वल्लरीला भेटायला आल्या. तिनेही त्यांचं सस्नेह स्वागत करून गुलमोहरावर बसवून छानपैकी सजवलं. आता मी तरी कशी मागे राहू म्हणून आले त्यांचं कौतुक बघायला. आणि या सगळ्यासाठी प्रथम देवाचे आभार आणि तुम्हा सर्वांचेही धन्यवाद. आता मी माझी कविता सादर करते. स्वतःसाठी जगायचे गेले राहून, स्वतःसाठी जगायचे गेले राहून याची कधीतरी वाटते खंत, याची कधीतरी वाटते खंत, जेव्हा हळव्या आठवणी जाग्या होतात अंतर्मनात, जेव्हा हळव्या आठवणी जाग्या होतात अंतर्मनात. खूप छोट्या छोट्या गोष्टी कधी काळी आवडल्या होत्या, खूप छोट्या छोट्या गोष्टी कधी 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 काळी आवडल्या होत्या, त्या नाही मिळाल्या म्हणून आशेच्या चांदण्या हिरमुसल्या होत्या, त्या नाही मिळाल्या म्हणून आशेच्या चांदण्या हिरमुसल्या होत्या. तेव्हा हे दुःख खूप मोठं वाटायचं, तेव्हा हे दुःख खूप मोठं वाटायचं. रडता रडता बाप्पाशी भांडावंसं वाटायचं, रडता रडता बाप्पाशी भांडावंसं वाटायचं. जसजसं कळायला लागलं, जसजसं कळायला लागलं, शहाणपणाचं बोट हातात आलं, शहाणपणाचं बोट हातात आलं. बाहेरच्या जगात वावरताना स्वत्व आपसूक गळून पडलं, बाहेरच्या जगात वावरताना स्वत्व आपसूक गळून पडलं. आता मागे वळून पाहताना खंत जरूर वाटते, आता मागे वळून बघताना खंत जरूर वाटते, पण दुसऱ्यांबरोबर चालले याची खुशी जास्त असते, पण दुसऱ्यांबरोबर चालले याची खुशी जास्त असते. दुसऱ्यांची दुःख दुसऱ्यांची सुख नेहमी मला माझी वाटली, त्यामुळे मतांमधली दरी केव्हाच गायब झाली. घरीदारी सगळीकडे आनंदाने बागडले, घरीदारी सगळीकडे आनंदाने बागडले, सुखाच्या कारंजात अंग अंग मोहरले, सुखाच्या कारंजात अंग अंग मोहरले. स्वतःसाठी जगताना मला हवं ते सगळं कदाचित मिळालंही असतं, स्वतःसाठी जगताना मला हवं ते सगळं कदाचित मिळालंही असतं, पण समाधानाचं आनंदाचं लेणं कसं बरं लाभलं असतं, पण समाधानाचं आनंदाचं लेणं कसं बरं लाभलं असतं. म्हणूनच या वळणावर म्हणूनच या वळणावर स्वतःसाठी जगायचे गेले राहूनी याची कधीतरीच, हो क्वचितच खंत वाटते, क्वचितच खंत वाटते. नमस्कार.
माननीय बंडा जोशी सर यांना मी नम्र विनंती करते की आपण साधनाताईंचा सन्मान करावा.
अंतरेचे जाणसी का. ला ला ला.
धन्यवाद.